श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. हर हर महादेव पार्वतेश्वरः. भगवान शिव हे अत्यंत भोळे देव मानले जातात, म्हणूनच त्यांना भोळा शंकर म्हणतात. ज्या घरात भगवान शंकराची पूजा नियमानुसार केली जाते तिथे शुभ आणि समृद्धी वास करते. महादेवाच्या कृपेने त्या घरात सदैव सुख समृद्धी नांदत असते अशी मान्यता आहे. भगवान शिव लवकर प्रसन्न होतात. भगवान शिवाचे भोळ्या स्वभावामुळे भक्ताला ते सदैव सुखी ठेवतात, परंतु भगवान शिव यांना क्रोध देखील लवकर येतो. त्यामुळे भगवान शिवाच्या पूजेमुळे मध्ये चुका करणे टाळावे. म्हणून भगवान शिवाच्या पूजेचे विशेष नियम कोणते आहेत ते आज आपण जाणून घेणार आहोत. या नियमांचे पालन करून पूजा केली तर निश्चितच आपल्याला पूजा केल्याचे पूर्ण फळ मिळते आणि भगवान शिव शिवाचा अखंड आशीर्वाद आपल्याला मिळतो. आपल्याला अकाल मृत्यू कधीही येणार नाही आणि तुमच्यावर येणारे सर्व संकटे भगवान शिव स्वतः निरसन करतील. शंकराच्या साधकांच्या जीवनात कधीही विस्मरण, दुःख, दुर्दैव येत नाही. आपल्या आयुष्यात जर आपण एखाद्या समस्येला तोंड देत असू तर भगवान शंकरासारखा दुसरा पर्याय असू शकत नाही. भक्तांनी महादेवाची आरती आणि कथा वाचणे आवश्यक आहे. त्याचबरोबर महादेवाच्या मंत्राचाही जप करावा. तुम्ही भगवान शिव शंकराच्या अनेक मंत्राचा जप करू शकता. शंकराच्या पंचाक्षर मंत्र ओम नमः शिवाय मंत्राचा जप केल्याने तुम्हाला केवळ तुमच्या आत्ताच नाही तर तुमच्या सभोवतालीही आनंद वाटतो. सनातन परंपरेत जरी शंकराची उपासना अगदी सोपी मानली गेली आहे, कारण भगवान शंकर आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा फक्त पाणी आणि काही पाणी अर्पण करून पूर्ण करू शकतात. पण परंतु त्यांच्या पूजेशी संबंधित काही विशेष नियम आहेत, प्रत्येक शिवभक्ताने नेहमी पाळावे. सोमवारी अशी पूजा करा. सोमवार भगवान शंकराला समर्पित आहे. या दिवशी लवकर उठून स्नान करा आणि शिवमंदिरात जा आणि भोलेनाथाला दूध आणि पाण्याने अभिषेक करा. यानंतर देवी पार्वती आणि नंदीलाही गंगाजल आणि दूध अर्पण करा. भगवान शंकर यांना भाग, धोत्रा, बेलपत्र इत्यादी अर्पण करा. तूप आणि साखरेपासून बनवलेले एखादी वस्तू भगवान शंकराला प्रसाद म्हणून अर्पण करा. नंतर शिवचालिसा आणि आरती करा. असे म्हटले जाते की या दिवशी पती पत्नी एकत्र पूजा करावी, यामुळे वैवाहिक जीवन आनंदी राहते.
दोन. भगवान शंकराचे भक्त असाल तर तुम्ही त्यांची पूजा करताना दिशेची विशेष काळजी घ्यावी. भगवान शंकराची मूर्ती किंवा चित्र कुठेही कोणत्याही दिशेला लावू नका, तर घरच्या ईशान्य दिशेला आपले पूजेचे स्थान बनवा आणि पवित्रतेने ठेवा आणि दररोज त्यांची पूजा करा. नेहमी लक्षात ठेवा की शिवलिंग हे साधनेसाठी आहे, तुमच्या घराची शोभा वाढवण्यासाठी नाही. त्यामुळे शिवपिंडीच्या निमुळते टोक उत्तरेकडे असावे. शिवपूजामध्ये कधीही हळदी कुंकवाचा वापर करू नये. भगवान शिवाला भस्म आवडते, म्हणून भगवान शिवाच्या शिवपिंडीवर भस्म लावावे. जर तुम्ही या नियमाकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही पुण्याऐवजी पापात सहभागी होऊ शकता. तीन. घराच्या अशा कोपऱ्यात शिवलिंग कधीही ठेवू नका जिथे पूजा आणि दर्शन क्वचितच शक्य असेल. आणि त्याचप्रमाणे एखादा शिवलिंगाची पूजा जिथे स्थापित केली की पुन्हा त्याची जागा बदलण्याची चूक करू नका. चार. महादेवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी नेहमी रुद्राक्षाच्या माळेने जप करा. असे मानले जाते की रुद्राक्षाची उत्पत्ती भगवान शंकराच्या अश्रूपासून झाली आहे. परंतु हे लक्षात ठेवा की तुम्ही ज्या माळाने भगवान शंकराचा महामंत्र जपता ती माळा कधीही गळ्यात घालू नका. पाच. जमिनीवर बसून महादेवाची साधना कधीही करू नये. त्यांच्या पूजेत शुद्ध मुद्रा वापरावी. शक्य असल्यास त्याच आसनावर बसून शिवाची पूजा करावी. पूजेत नेहमी स्वतःची मुद्रा वापरावी. दुसऱ्याच्या आसनावर बसून पूजा करू नये किंवा दुसऱ्याच्या हाराने शिवमंत्राचा जप करू नये. तुम्ही संपूर्ण महिना भक्तिभावाने घालू शकाला नसला तरी केवळ श्रावण सोमवारी भगवान शिवाची पूजा केल्याने त्यांना आनंद होतो असे म्हटले जाते. बरेच म्हणून आपले आपण ज्या दिवशी या दिवशी उपवास करावा आणि शिवपूजेत मग्न व्हावे. सहा. भगवान शिवाला अतिशय प्रिय असलेले बेलपत्र आणि शमीपत्र अर्पण करण्याचाही नियम आहे. बेलपत्र हे नेहमी स्वच्छ असावे, त्याला कुठेही छिद्र नसावे. छिद्र असलेली बेलपत्र शिवापिंडीवर अर्पण करू नये. जर तुमच्याकडे कमी बेलपत्र असतील तर तुम्ही जेवढे आहेत तेवढेच अर्पण करावे, मात्र छिद्र असलेले बेलपत्र कधीही अर्पण करू नये. स्वच्छ आणि सुंदर असलेले बेलपत्र शिवापिंडीवर अर्पण करावीत. जेव्हा तुम्ही भगवान शिवाची पूजा कराल तेव्हा बेलपत्र आणि शमीपत्र शुद्ध पाण्याने धुवून देठाचा जाड भाग, ज्याला वज्र म्हणतात, तो तोडून शिवलिंगावर अर्पण पान उलटे अर्पण करा.
सात. शिवाच्या पूजेत कधीही मावळलेली फुले अर्पण करू नका. शिवाच्या पूजेमध्ये नेहमी ताजी फुले अर्पण करा आणि दुसऱ्या दिवशी गंगेच्या शुद्ध पाण्याने आंघोळ करून शिळी फुले काढून टाकावीत. महादेवाच्या पूजेत तीळ आणि चंपा या फुलांचा वापर केला जात नाही. या गोष्टीची काळजी घ्या. आठ. स्वच्छ कपडे घाला. सोमवारी उपवासाच्या दिवशी शक्यतो स्वच्छ कपडे घालावेत. मळलेले क फाटलेले असे कपडे घालू नयेत. आपलं मन देखील यामुळे स्वच्छ आणि पवित्र राहतात. दिवसभर ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. नऊ. पूजा साहित्य आणि पद्धत. शिवलिंग किंवा मूर्तीची स्थापना करा आणि त्यावर पंचामृत, गंगाजल, दूध, दही, तूप, मध आणि साखरेचा अभिषेक करा. बेलपत्र, धतुरा, पांढरी फुलं, राख, सुंदर हे चंदन, अक्षदा, फळे आणि मिठाई अर्पण करा. नऊ. ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. यासोबतच तुम्ही शिवचालिसा, रुद्राष्टक आणि महामृत्युंजय मंत्राचा पाठ करू शकता. दहा. उपवास पाळणे. दिवसातून एकदाच खाणे, फळाचा आहार घेणे किंवा पूर्ण उपवास करणे. दिवसभर शिवशक्ती बाळगा, शिवभक्ती बाळगा, सत्य बोला, संयमी राहा, मांस आणि मद्यपान करू नका. यामुळे आपल्यामध्ये नकारात्मकता प्रवेश करते. अकरा. संध्याकाळी दिवा लावा आणि आरती करा. श्रावण सोमवारची कथा ऐका किंवा वाचा. बारा. शक्यतो पांढरे कपडे घाला आणि मनापासून पूजा करा. पूजास्थळावर शिवलिंगावर किंवा मूर्तीवर पूज पंचामृत आणि अभिषेक करताना या गोष्टी अर्पण करा. बेलपत्र, धतुरा, पांढरी फुले, अक्षदा, पंचामृत, फळे, मिठाई इत्यादी अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. उपवास सोडणे. संध्याकाळी पूजा आणि आरतीनंतरच उपवास सोडा. हलका आहार घ्या. खिचडी, उपमा घेतात. बरेच भक्त उपवास सोडताना या बोलण्याचा देखील संकल्प कर न बोलण्याचा देखील संकल्प करतात. तेरा. शिवलीला अमृत ग्रंथातील अकरावा अध्याय संध्याकाळी वाचा. यामुळे संपूर्ण शिवलीला अमृत वाचल्याचे फळ मिळते. नंतर भगवान शिवाची आरती करा, कथा श्रवण करा. पारणं संध्याकाळच्या पूजेनंतरच जेवण करा आणि सनातन मान्यतेनुसार श्रावण सोमवार व्रत केल्याने व्यक्तीच्या इच्छा पूर्ण होतात. चौदा. सुख, समृद्धी, संतती आणि वैवाहिक मूल्य वाढतात वाढवतात. पुराणानुसार अव अविवाहित मुली आणि विवाहित महिला विवाह, स्नेह संबंध आणि कुटुंब कल्याणासाठी हे व्रत पाळतात. सर्वत्र महिन्यामध्ये कुटुंब कल्याणासाठी हे व्रत पाळतात.
पंधरा. बारा महिन्यापैकी सर्वात पवित्र महिना मानला जातो, कारण या दिवशी भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. व्यक्तीला सर्व भौतिक सुख मिळतात आणि सर्व प्रकारच्या रोगापासून, दुःख दुःखापासून आणि दारिद्र्यापासून कायमची मुक्तता मिळते. तसेच या पवित्र श्रावण महिन्यात काही विशेष उपाय करून व्यक्ती आपल्या जन्मात केलेले सर्व पापापासून मुक्त होऊ शकतो. सोळा. श्रावण महिन्यात लसूण आणि कांदा न वापरल्यास बरे होईल, कारण लसूण आणि कांदा तांत्रिक अन्नाचे कारक आहेत. सतरा. भगवान भोलेनाथला साखरेचा गोड पदार्थ किंवा मनुका अर्पण करू शकता. अठरा. शिवपुराणानुसार गव्हापासून बनवलेले पदार्थ भगवान शंकराला अर्पण करावेत. असे केल्याने भगवान शिव खूप प्रसन्न होतात. तुमच्या जीवनात सुख समृद्धी येते. एकोणीस. सोमवारी प्रदोष काळात म्हणजे संध्याकाळी सोमवारी तांदूळ, दूध आणि चांदीचं दान करा. असे केल्याने तुमच्या जीवनात सुख शांती येईल आणि आर्थिक समस्याही दूर होतील. वीस. कर्जापासून मुक्ती मिळवायची असेल तर सोमवारी शिवलिंगावर पाण्यात तांदूळ मिसळून अर्पण करा. असे केल्याने कर्जाच्या समस्येपासून मुक्ती मिळते. एकवीस. सोमवारी दान करणे शुभ असते. पांढरे कपडे, फुले, धान्य, मिठाई, दूध, दही, साखर, मिठाई यासारख्या पांढऱ्या रंगाच्या वस्तूचे सोमवारी दान करावे. यामुळे जीवनातील कष्ट दूर होतात. बावीस. सुखी वैवाहिक जीवनासाठी सोमवारी शिवमंदिरात रुद्राक्ष दान करावे. हा उपाय केल्याने पतीपत्नीच्या नात्यात गोडवा येतो. तेवीस. सोमवारी शिवलिंगावर दुधात केशर मिसळून अर्पण करा आणि ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. हा उपाय केल्यास वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात आणि सौभाग्य प्राप्त होते. चोवीस. भगवान शिवाच्या पूजेत या चुका मुळीच करू नका, अन्यथा पूजा केल्याचे फळ मिळत नाही. तुम्ही विशेषतः लक्षात ठेवावे की श्रावण महिन्यात भगवान भोलेनाथ आणि देवी पार्वती यांना कधीही नाशपती अर्पण करू नये. यामुळे भगवान शंकर खूप क्रोधित होतात. यामुळे संपत्तीचा नाश होतो, कारण या फळाचे नावच नाशपती आहे. सव्वीस. कधीही काळे कपडे परिधान करून भगवान शिवाची पूजा करू नये. यामुळे भगवान शिव अत्यंत क्रोधित होतात आणि आपल्यालाही वाईट परिस्थितीचा सामना करावा लागतो. म्हणून काळा रंग वर्ज्य करावा. सत्तावीस. शंख आणि तुळशीशिवाय भगवान शिवाची पूजा करून अर पूजा अर्पण मानली जाते. त्या पवित्र शंख आणि तुळशीचा उपयोग भगवान शिवाच्या पूजेमध्ये मात्र चुकूनसुद्धा करू नका, कारण शिवपूजेमध्ये या दोन्ही गोष्टी निषिद्ध आहेत.
अठ्ठावीस. भोलेनाथांना प्रसन्न करण्याचे असेल तर सोमवारी व्रत अवश्य ठेवा. सोमवारी व्रत केल्याने मनोकामना पूर्ण होतात आणि प्रलंबित काम पूर्ण होतात. जर तुम्ही कडक उपवास ठेवू शकत नसाल तर तुम्ही दिवसातून एकदाच फळे खाऊ शकता किंवा मीठ नसलेले अन्न खाऊ शकता. मैत्रिणींनो, कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.